नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
डोंबिवली महानगरपालिकेने खेलो इंडिया योजनेअंतर्गत निधी मिळवल्यानंतर सुभाष मैदानावर इंडोअर खेळांसाठी हॉल बांधण्यासाठी खोदकाम सुरू केले. मात्र या प्रकल्पामुळे मैदानाची जागा कमी होईल असा आरोप करत क्रिकेटप्रेमींनी कडाडून विरोध केला आहे. मैदानावर मनसेची रणनीती. मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी क्रिकेटप्रेमींसोबत महानगरपालिका अधिकाऱ्यांना भेटून सुभाष मैदानावरील प्रकल्प थांबवून इंडोअर खेळांसाठी दुसरी जागा शोधण्याची मागणी केली आहे. दरम्यान मनसे आणि खेळाडूंना खबर मिळाली की उद्या पुन्हा खोदकाम सुरू होणार आहे. त्यामुळे आज सुभाष मैदानावर मनसे पदाधिकाऱ्यांची आणि क्रिकेट खेळाडूंची महत्त्वाची बैठक झाली.
मागच्या वेळेला ज्या वेळेला इथं अधिकाऱ्यांनी कॉन्ट्रॅक्टरला घेऊन हे इंडोर गेम बनवण्याचा प्रयत्न केला होता, एक खड्डा खोदला होता, त्यावेळेला आम्हाला ह्या खेळाडूंनी जशी बातमी मिळाली आमच्यापर्यंत तसं आम्ही आलो, तिथं अधिकाऱ्यांना सांगितलं की बाबा हा खेळायचा मैदान आहे, ह्या मातीतला खेळ इथं खेळण्याचा बा आमचे म-, खेळ खेळाडू खेळ खेळतात, त्यामुळे इथं आम्हाला इंडोर गेम नको आहे. पण आता काही माध्यमातून आम्हाला कळालं आहे की हे अधिकारी पोलीस बंदोबस्त घेऊन की हा इंडोर गेम जो आहे हे बनवण्याचा प्रयत्न करणार आहेत. पण मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, जर दादागिरी करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही सुद्धा ईट का जवाब पत्थर से देणार. हा घाट घातले महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी, यांना इंडोर गेमचे काही मतलब नाही, काही की यांना नाही, यांना जे साडेसात करोड रुपये आलेले आहेत, यांना जो मलिंदा मिळणार आहे, कमिशन मिळणार, टक्केवारी मिळणार आहे, ह्याच्यासाठी हे इथं ब-, जबरदस्ती येतात आणि ही जबरदस्ती महाराष्ट्र नवनिर्माण सेना सहन केली जाणार नाही. धन्यवाद.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.